आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Reserve Bank of इंडियाने, आरबीआयने अलीकडेच बँकिंग क्षेत्रातील ग्राहकांसाठी काही नवीन महत्त्वाचे नियम जाहीर केले आहेत. सायबर गुन्हेगारी आणि बँकिंग फसवणुकीचे प्रमाण वाढत असल्याने या उपाययोजना अत्यावश्यक ठरत आहेत. या निर्णयांचा उद्देश ग्राहकांच्या आर्थिक सुरक्षेसाठी एक ठोस आधारभूत व्यवस्था उभी करणे आणि बँकिंग व्यवहारात पारदर्शकता सुनिश्चित करणे हे आहे. आरबीआयच्या नव्या नियमानुसार प्रत्येक बँक खात्याशी मोबाईल क्रमांक जोडणे बंधनकारक करण्यात आले आहे. मोबाईल क्रमांक लिंक असल्यामुळे प्रत्येक व्यवहाराची माहिती ग्राहकाला तात्काळ मिळते, ज्यामुळे फसवणुकीच्या घटनांवर नियंत्रण ठेवणे शक्य होते. जर एखाद्या ग्राहकाने आपला मोबाईल क्रमांक अद्याप बँकेशी लिंक केलेला नसेल, तर त्याचे एटीएम कार्ड निष्क्रिय होऊ शकते. त्यामुळे सर्व ग्राहकांनी आपला मोबाईल क्रमांक त्वरित खात्याशी लिंक करावा. सायबर गुन्हेगार आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून ग्राहकांची फसवणूक करण्यासाठी सतत नवनवीन पद्धती वापरत आहेत. बनावट फोन कॉल्स, फिशिंग ईमेल्स किंवा बनावट मेसेजद्वारे ते ग्राहकांकडून संवेदनशील माहिती मिळवण्याचा प्रयत्न करतात. कोणत्याही अनोळखी व्यक्तीला आपल्या बँक खात्याशी संबंधित माहिती देऊ नका. संशयास्पद कॉल किंवा मेसेज आल्यास त्वरित आपल्या बँकेला कळवा. ओटीपी कोणाशीही शेअर करू नका. एटीएम कार्डची एक्सपायरी डेट तपासून त्याचे वेळेवर नूतनीकरण करा. एटीएम कार्ड हरवल्यास किंवा चोरीस गेल्यास ते तात्काळ ब्लॉक करण्यासाठी बँकेशी संपर्क साधा. पत्ता, मोबाईल क्रमांक किंवा इतर माहिती बदलल्यास ती त्वरित बँकेला कळवा. खात्यातील व्यवहार नियमित तपासा. बँकिंग पासवर्ड वेळोवेळी अपडेट करा आणि गोपनीयता राखा. फसवणूक टाळण्यासाठी फक्त अधिकृत ॲप्स आणि वेबसाईटच वापरा. अनधिकृत व्यवहार आढळल्यास त्वरित बँकेशी संपर्क साधा. आरबीआयच्या नियमांमुळे सुरुवातीला काही अडचणी येऊ शकतात, पण दीर्घकालीन दृष्टिकोनातून हे नियम ग्राहकांच्या हिताचे आहेत. ग्राहकांनी या नियमांचे पालन करून आपले आर्थिक व्यवहार सुरक्षित ठेवावेत. ग्राहक आणि बँक यांच्यातील सुसंवाद आणि सहकार्यामुळेच एक सुरक्षित बँकिंग व्यवस्था उभी राहील, ज्याचा लाभ प्रत्येकाला होईल.